पुण्यात कल्याणी नगर जंक्शन भागात झालेल्या अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या वडिलांना पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून आज अटक केली आहे. आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपींना विशेष न्यायालयानं 24 मेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. 19 तारखेला नंबर प्लेट नसलेल्या पोर्श गाडीनं दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याच्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र तेव्हापासून आरोपीचे वडील फरार होते. या प्रकरणी आरोपीकडे अल्पवयीन म्हणून न बघता त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी याचिका पुणे पोलिसांनी उच्च न्यायालयात केली होती. मात्र ही याचिका बाल गुन्हेगारी न्यायालयानं नाकारली. याविरोधात पुणे पोलीस आता सत्र न्यायालयात ही याचिका दाखल करणार आहेत. अपघातावेळी आरोपीनं मद्यपान केलं होतं. याबाबतचे पुरावे पोलिसांना मिळाले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला असून प्रकरणाचा खोल तपास सुरू आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे.
हमने कोर्ट को एप्लीकेशन मूव किया था कि इस जुवेनाइल को उसको एडल्ट की तरह ट्रीट किया जाए, क्योंकि ये एक हीनस क्राइम है. कोर्ट ने हमारे एप्लीकेशन को रिजेक्ट किया था. हम उस आदेश के विरुद्ध आज अपील कर रहे हैं. इस प्रकरण में जुवेनाइल को नियंत्रण में रखने की जवाबदारी उसके फादर की थी और जो अंडर एज एक्यूज्ड को जहां पे लिकर प्रोवाइड किया गया वैसे रेस्टोरेंट्स और ये इनके फादर, इनके विरुद्ध सेक्शन 75 और सेक्शन 77 जुवेनाइल जस्टिस एक्ट के अंतर्गत गुना दाखिल किया गया है. उसकी तपास क्राइम ब्रांच को हैंडओवर की गई है. उस तपास के लिए युद्ध पातरी पे सभी जगह के सीसीटीव्ही फुटेजेस हस्तगत किए गए हैं और उसकी इन्वेस्टिगेशन की जा रही है.
पुणे शहरातील 2 पब तात्काळ बंद करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. अल्पवयीन दारू पुरवल्याप्रकरणी गोरेगाव पार्क इथल्या 2 पबवर ही कारवाई करण्यात आली आहे.